आंदोलन आम्ही इथे ठाण्यामध्ये करतोय, ठाण्याच्या आर टी ओ समोर. त्याचं एकमेव कारण आहे की ठाणेकर जनतेने आम्हाला आवाहन केलेलं आहे की आपल्या ठाण्यामध्येही अशा प्रकारचं आंदोलन झालं पाहिजे आणि हे आंदोलन फक्त धर्मराज्य पक्षातर्फेच केलं जाऊ शकतं. त्यानुसार आपण इथे आंदोलन करत आहोत. आमचं म्हणणं एकच आहे की केंद्र सरकारने जे H S R P high security registration प्लेटच्या नावाखालती महाराष्ट्रामध्ये जी लूट चालू केलेली आहे, जर तुम्ही बघितलं की जवळच्या राज्यांमध्ये गोवा, गुजरात या ठिकाणी बी जे पीचं सरकार असताना तिथे मात्र एकशे पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये असा दर लावण्यात आलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये हाच दर चारशे पंचावन्न रुपये, चारशे पन्नास रुपये लावण्यात आलेला आहे. ही तमाम महाराष्ट्राच्या जनतेची लूट आहे. केंद्र सरकारने हे माध्यम केलेलं आहे का की महाराष्ट्रामधून या जनतेकडनं, ही जनता गोरगरीब जनता आहे, ही काहीच बोलत नाही आहे, आंदोलनामध्ये उतरत नाही आहे, तर हिच्याकडनं जास्तीत जास्त प्रकारे टॅक्स गोळा करून तो केंद्र सरकारकडे जमा करायचा, हे कुठेतरी थांबलं गेलं पाहिजे. आमचं म्हणणं एकच आहे की सर्व राष्ट्रां सर्व राज्यांना जी काही नंबर प्लेटचा जो काही खर्च आहे तो माफक दरामध्ये केला पाहिजे. तिन्ही राज्यांमध्ये बी जे पीचं गव्हर्नमेंट असताना महाराष्ट्र सरकारकडनं ही लूट थांबली गेली पाहिजे. जे टेंडर आहे ते रद्द करून पुन्हा नवीन टेंडर काढा आणि ज्या बाजूच्या राज्यांना जे तुम्ही दर दिलेले आहेत ते महाराष्ट्र राज्याकरतालाही लागू करा आणि सर्वांना समान अधिकार द्या. ही एकमेव आमची मागणी आहे.